आपल्या हक्कासाठी लढत असताना आगलाव्यांपासून सावध राहिलं पाहिजे हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. कामगार म्हणून आम्ही कायम तुमच्या सोबत राहिलो आहोत. चालक वाहकाची बाजू आम्ही कायम मांडली आणि मांडत राहू, असं वक्तव्य ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केलंय. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त दहिवडी आगारात आयोजित कार्यक्रमात जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी सोनिया गोरे, नगराध्यक्षा नीलम जाधव, सिद्धनाथ पतसंस्थेचे अध्यक्ष अरुण गोरे, तसेच आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल, सहाय्यक वाहतूक अधीक्षक हनुमंत फडतरे, वाहतूक निरीक्षक बाबूराव खाडे, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक जगदीश लोंढे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक प्रल्हाद कबाडे आदी जण उपस्थित होते. ग्रामविकास मंत्री गोरे म्हणाले की गिरणी कामगारांचं आंदोलन झालं, ते आंदोलन शेवटपर्यंत संपलंच नाही. आंदोलनात संपता संपता गिरण्या संपल्या आणि कामगार देशोधडीला लागला. माझं तुम्हा सर्वांना हेच सांगणं आहे की तुमचे हक्क, तुमचे अधिकार तुम्हाला मिळाले पाहिजेत, पण ही व्यवस्था बंद पडेल असं काही आपल्या हातून होऊ नये. एस टीच्या सगळ्या नेत्यांना माझी विनंती आहे. दहिवडी आगाराशी माझं जिव्हाळ्याचं नातं आहे. हे आगार माझ्या कॉलेज जीवनाचा अविभाज्य भाग आहे. त्यामुळे मनापासून इथले सर्व कर्मचारी मला काम करताना दिसत आहेत. त्यामुळे स्वच्छ व सुंदर बसस्थानक स्पर्धेत या आगारानं यश मिळवलं आणि असं चांगलं काम कायम करत राहावं, असं मंत्री जयकुमार गोरे यांनी नमूद केलं. दहिवडे येथे अद्ययावत सुसज्ज आगार कसं उभं राहील यासाठी आपण प्रयत्न करू. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून निधी आणण्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. मात्र आगलाव्या लोकांपासून सावध राहावं, असा सल्ला जयकुमार गोरे यांनी एसटीचे महामंडळाचे अधिकारी आणि कामगारांना दिलाय.